इथे तुम्ही या भजीचा आवाज ऐकला असेल. अतिशय खमंग, कुरकुरीत आणि अजिबात तेलकट न होणारी ही माठाच्या पानांची भजी बनवून तयार होते. तर ही भजी तयार करण्यासाठी याचा आपण बॅटर कशा पद्धतीने तयार केलेला आहे, यामध्ये आपण कोणकोणते जिन्नस घातलेले आहे आणि ही भजी अतिशय रुचकर होण्यासाठी आपण कशा प्रकारे तयार केलेली आहे याबद्दलची सगळी सविस्तर माहिती टिप्स अँड ट्रिक्स सहित या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी सविस्तर शेवटपर्यंत सांगितलेली आहे. तर अगदी अशीच माठाच्या पानांची भजी तयार करण्यासाठी कोणती स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. इथे आता चवळी माठाची ही कुरकुरीत खमंग भजी तयार करण्यासाठी एक जुडी चवळी माठ स्वच्छ धुवून आणि साफ करून आपण निथळत ठेवलेला आहे. तर स्वच्छ धुवून घेतल्यानंतर तो अशा पद्धतीने चाळणीत आपण ठेवला की यामधलं पाणी निथळून जातं. इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीचे ही पानं असतात. जर आपल्याकडे चवळी माठ नसेल तर तुम्ही साधा माठ देखील ही भजी तयार करण्यासाठी वापरू शकता. इथे या पानांमधलं पाणी निथळून घेईपर्यंत एका भांड्यामध्ये आपण सव्वा वाटी इतकं बेसन घ्यायचं आहे. आता यामध्ये चिमूटभर हिंग, चिमूटभर हळद आणि पाव चमचा इतकं लाल तिखट घालून घ्यायचं आहे. आता ही हिरव्या माठाची भजी असल्यामुळे यामध्ये आपल्याला तिखटपणासाठी हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या आहेत. तर इथे या साध्याच मिरच्या मी बारीक चिरून घातलेल्या आहेत. सोबतच इथे दोन चिमूट इतका आपल्याला खायचा सोडा घालून चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे अर्धा छोटा चमचा आपण ओवा घेतलेला आहे आणि ओवा अशा पद्धतीने हातावर चुरून या पिठामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे, जेणेकरून ही भजी अतिशय खमंग तयार होते. सोबतच बेसन जर कधी कधी कोणाला बाधत असेल तर बेसन पचायला देखील हलकं जातं आणि पोटाला गॅस वगैरे होत नाही. अशा पद्धतीने आता सगळे जिन्नस या पिठामध्ये घालून झाल्यानंतर आपण सुरुवातीला अर्धी वाटी इतकं पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करून पाणी घालून याचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर हे भजीचं मिश्रण तयार करत असताना आपल्याला खूप पाणी न घालता या पद्धतीने घट्टसरच बॅटर तयार करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण यामध्ये एकदम पाणी घातलं नाही, कारण जर आपण एकदम पाणी घातलं तर या पिठाच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते आणि सोबतच आपल्याला हे पीठ जास्त पातळ करायचं नाही, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला अंदाज येतो की आपल्याला हे पीठ किती घट्टसर हवं आहे. तर जवळजवळ पाऊण वाटी इतकं पाणी आपण हे पीठ मिक्स करण्यासाठी वापरलेलं आहे. आता यावरच जो माठ आपण स्वच्छ धुवून निथळत ठेवला होता तो थोडासा बारीक चिरून घ्यायचा आणि या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हाताने हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. हे सगळे जिन्नस मिक्स करून घेत असताना आपल्याला कढईमध्ये तेल हे मध्यम आचेवर गरम करायला ठेवायचं आहे. तेल मध्यम ते मोठ्या आचेवर छान गरम झालं की यामध्ये या पद्धतीने आपल्याला भजी घालून घ्यायची आहे आणि भजी घालत असताना ती आपल्याला सुटसुटीतच घालायची आहे. तर या मिश्रणाचे आपल्याला गोळे न करता इथे दाखवत असल्याप्रमाणेच आपल्याला ही भजी तेलामध्ये सुटसुटीत सोडून घ्यायची आहे, जेणेकरून ही भजी अगदी कुरकुरीत तयार होते.
इथे तुम्ही पाहिलं असेल की भजी तेलात घातल्यानंतर ती छान फुलून वर आलेली आहे, कारण आपण यामध्ये दोन चिमूट इतका खायचा सोडा घातलेला आहे. खायचा सोडा घातल्यामुळे भजी कुरकुरीत तयार होते आणि त्यासोबतच छान फुलली देखील जाते. त्यामुळे इथे दोन चिमूट इतका खायचा सोडा घालून घेतलेला आहे. जर तुम्हाला खायचा सोडा घालायचा नसेल तरी देखील तुम्ही ही भजी तयार करू शकता, फक्त ती जास्त कुरकुरीत तयार न होता लगेचच सॉफ्ट तयार होईल. त्यामुळे आपण इथे दोन चिमूट इतका खायचा सोडा घालून घेतलेला आहे. आता भजी तेलात तळून घेत असताना तेल आपल्याला मध्यम ते मोठ्या आचेवरच गरम करून घ्यायचं आहे. तेल जर कमी तापलेलं असेल तर भजी तेलकट होण्याची शक्यता असते. सोबतच जर भजीचं मिश्रण हे जास्त पातळ झालं असेल तरी देखील भजी तेलकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण या पद्धतीने हे मिश्रण तयार करून मध्यम ते मोठ्या आचेवर ही भजी छान अशी सोनेरी रंगावर कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तरी माठाच्या पानांची भजी असल्यामुळे हिला तळण्यासाठी फार वेळ लागत नाही. जर तुमच्याकडे मोठी माठाची पानं असतील किंवा साध्या माठाची पानं असतील तर तुम्ही एक एक पानाची देखील ही भजी या बॅटरमध्ये बुडवून तयार करू शकता. इथे ही पानं बारीक असल्यामुळे मी ती चिरून या पद्धतीने त्याची भजी तयार करून घेतलेली आहे. आता ही भजी तयार झाली की आपण मिरच्या देखील तळून घेतलेल्या आहेत. तर मिरच्या तेलात तळत असताना अशा पद्धतीने झाऱ्यावर घेऊन वर खाली करून त्या तळून घ्यायच्या, म्हणजे त्या उडल्या जात नाहीत. आता ही माठाची भजी तयार करत असताना यामध्ये जर मिरची घातली तर ती अतिशय रुचकर तयार होते आणि या भजीला थोडासा तिखटपणा असला की ती चवीला अतिशय छान लागते. त्यामुळे आपण यामध्ये हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत आणि पाव चमचा इतका लाल तिखट देखील घातलेला आहे. तरी भजी थोडीशी तिखटच छान लागते, यासाठी यामध्ये हिरव्या मिरच्या जरूर टाकाव्या आणि ही भजी या पद्धतीने तयार करून घ्यावी. अशा प्रकारे आपली मस्त ही चवळी माठाची खमंग कुरकुरीत आणि अजिबात तेलकट न होणारी भजी तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.